नमस्कार. अखेर शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई आलेली आहे. यादीमध्ये तुमचं नाव आहे का बघा. शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट 2025 मध्ये महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि फळबागायतदार मोठ्या संकटात आले आहेत. या निसर्ग दुर्घटनेमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पंचनाम्याची प्रक्रिया 30 ऑगस्ट 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले होते. शेतकऱ्यांसाठी मोठा प्रश्न म्हणजेच नुकसान भरपाई किती मिळणार आणि नवीन निकष काय आहे ते बघूया. नुकसान भरपाईचे नवीन नियम काय आहेत ते बघूया. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी सरकारने 30 मे 2025 रोजी नवीन GR जारी केला आहे. शेतकरी मित्रांनो, यानुसार राष्ट्रीय नैसर्गिक आपत्ती धोरण म्हणजेच NDRF अंतर्गत नुकसान भरपाई दिली जाईल. यापूर्वी 27 मार्च 2023च्या GR नुसार 3 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई दिली जात होती. जिरायत शेती क्षेत्रासाठी दर हेक्टर 13,600 रुपये निश्चित केले होते. मात्र नवीन धोरणानुसार शेतकऱ्यांना जास्तीत जास्त हेक्टरपर्यंत आणि प्रति हेक्टर 8,500 रुपयांपर्यंत नुकसान भरपाई दिली जाईल. नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यू झाल्यास त्यांच्या नातेवाईकांना 4 लाख रुपयापर्यंत मदत दिली जाईल. पूर, ढगफुटी किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमध्ये शरीराचे अवयव निकामी झाल्यास 40 ते 60% अपंगांसाठी 74,000 रुपये आणि 60%पेक्षा जास्त अपंगांसाठी 2.5 लाख रुपये दिले जातील. जखमी व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये एका आठवड्याहून अधिक काळ राहिल्यास 16,000 रुपये आणि कमी काळ राहिल्यास 5,400 रुपये दिले जातील. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतीसाठी नुकसान भरपाई किती ते बघूया. 2 हेक्टरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना मदत दिली जाईल. शेतजमिनीवर गाळ किंवा वाळू 2 ते 3 इंचापेक्षा जास्त जमा झाल्यास प्रति हेक्टर 18,000 रुपये दिले जातील. मात्र मदत किमान 2,500 रुपयांपेक्षा कमी असू शकत नाही. दरड कोसळणे, जमीन वाहून जाणे किंवा नदी बदलांमुळे शेतजमिनीचे नुकसान झाल्यास अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 47,000 रुपये मिळतील. किमान अनुदान 5,000 रुपये. कोरडवाहू क्षेत्रासाठी प्रति हेक्टर 8,500 रुपये, बागायत क्षेत्रासाठी 17,000 रुपये आणि फळबाग क्षेत्रासाठी 22,500 रुपये दिले जातील. शेतकरी मित्रांनो, अंतिम माहिती काय आहे ते बघूया. ही अंतिम माहिती शेतकरी आणि नागरिकांसाठी मार्गदर्शन स्वरूपात दिली आहे. नुकसान भरपाईच्या रकमेची अंतिम माहिती व नियम शासनाकडून दिलेल्या अधिकृत माहितीनुसार अवलंबून असतात. शेतकऱ्यांनी पंचनाम्याची माहिती व GR तपशील अधिकृत स्रोतावरून पडताळून निर्णय घ्यावा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.